पंचधातूची सातशे किलो वजनाची मूर्ती असलेलं गणपतीपुळेजवळचं बाप्पाचं हे सुंदर मंदिर तुम्ही पाहिलं आहे का? नमस्कार मंडळी, आज आपण भेट देणार आहोत रत्नागिरी जिल्ह्यातील एक अत्यंत सुंदर आणि शांत अशा जय विनायक मंदिराला. जिंदल ग्रुपने उभारलेलं हे मंदिर जयगड किल्ल्यापासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर आहे. मंदिराचं बांधकाम पगोडा शैलीमध्ये करण्यात आलं असून सभोवतालचा विस्तीर्ण परिसर, सुंदर बागा आणि निसर्गरम्य वातावरण पाहून मन प्रसन्न होतं. मंदिराच्या गर्भगृहात विराजमान असलेली पंचधातूंची गणेश मूर्ती एक सकारात्मक ऊर्जेची अनुभूती करून देते. येथे हनुमंताची देखील एक सुंदर मूर्ती आहे, जी भक्तांचं विशेष लक्ष वेधून घेते. येथील आणखी वैशिष्ट्ये म्हणजे माशांचा आकर्षक हौद, गवतापासून आकार देऊन बनवलेली सुंदर शुभचिन्ह, जी परिसराला एक अनोखं सौंदर्य बहाल करतात. आजूबाजूचा परिसर इतका शांत आहे की इथे आल्यावर मन समाधानाने भरून जातं. जर तुम्ही रत्नागिरीला येणार असाल तर या मंदिराला नक्की भेट द्या.